भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा कराच्या रचनेत केलेली ही देशातील आत्तापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल. मागणी आणि उत्पादन वाढणार असल्यानं रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची सुरुवात होईल. सामान्य माणसाचं जीवनमान सुलभ करणं आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती देणं हा जीएसटी कर प्रणालीचा नव्या रचनेचा हेतू असेल, असं पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यम लघु उद्योग क्षेत्र, मध्यमवर्गीय समाजघटक, महिला आणि युवा वर्गास या सुधारणांमुळे होणाऱ्या नव्या अर्थनीतीचा लाभ होईल आणि व्यावसायिकांना व्यवसाय सुलभतेनं अपूर्व आनंद उपभोगता येईल. सध्याच्या चार स्तरीय कररचनेचं सुसूत्रीकरण करून केवळ अठरा टक्के आणि पाच टक्के एवढ्या दोन स्तरात नवी जीएसटी कर आकारणी होणार असल्यानं अनेक जीवनावश्यक वस्तूंवरील कराचा बोजा हलका किंवा नाहीसा होणार आहे, असं ते म्हणाले. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पुढे तब्बल सदुसष्ट वर्ष म्हणजे दोन हजार चौदापर्यंत देशाच्या आर्थिक वाटचालीचा वेग संथ राहिला होता. या काळात देशाचे स्थूल राष्ट्रीय उत्पन्न केवळ दोन पूर्णांक शून्य चार ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचलं होतं. विकासाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची गरज होती. मोदी सरकारनं हे ओळखून सुधारणांना बळ देणाऱ्या योजना आखल्या आणि त्यांच्या अंमलबजावणीवर लक्ष केंद्रित केलं. एक मजबूत अर्थव्यवस्था असलेला आत्मनिर्भर भारत उभा करण्याचं उद्दिष्ट आहे. या सुधारणांमुळे ते शक्य झाले. जीएसटी कर आकारणीचा पहिला टप्पा एक जुलै दोन हजार सतरा रोजी सुरू झाला आणि त्याआधी तब्बल सतरा वर्ष देशाला अशा कररचनेची केवळ प्रतीक्षा होती. ही वाटचाल अधिक वेगानं झाली असून आता जागतिक पातळीवरील आर्थिक अस्थिरतेच्या काळातही भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर पोहोचणार असल्याचा निर्वाळा जागतिक वित्त संस्थांनी दिलाय, असं ते म्हणाले. राज्यात सरकार कुणाचंही असलं तरी जीएसटी दर कपातीमुळे प्रत्येक राज्यातील जनतेला, प्रत्येक कुटुंबाला, गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना, लहान मोठ्या उद्योजकांना, प्रत्येक व्यापाऱ्याला आणि व्यावसायिकांना मोठा फायदा होणार आहे. प्रत्येक मुद्द्याला राजकीय रंग देण्याची घाणेरडी सवय काँग्रेसला लागली आहे. त्यांचे हीन दर्जाचं राजकारण त्यांना लखलाभ हो. मोदी सरकार मात्र सर्व वर्गातील जनतेचं भलं करण्यासाठी विकासाचं राजकारण करत राहणार, असा विश्वास डावखरे यांनी यावेळेला व्यक्त केला.